नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट. काय अपडेट पाहूया आपण. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन करिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, जिल्हा परिषद, माध्यमिक शिक्षण, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्त्या, सर्वसाधारण शिक्षण, सैनिक शाळा व महाविद्यालय, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम, सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, युवक कल्याण कार्यक्रम, क्रीडा व खेळ, महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषद मार्फत नोंदणीकृत क्रीडा संस्था आदी लेखाशीर्षाखालील निधीचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. सदर नियमानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की वेतन व इतर देयके अदा करीत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले नियमावलीचे पालन करणे आवश्यक आहे. याशिवाय या लेखाशीर्षाकरिता निधीचे वितरण केले आहेत, त्याच लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर निधी वितरणाच्या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन हे विहित कालावधीत अदा केले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.